विना औषध, विना ऑपरेशन, आरोग्य पॉइंट सेंटर, मोहिते मळा, गांधीनगर. संपर्कासाठी भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561. भ्रमणध्वनी क्रमांक 9503085561.
नमस्ते दोस्तों, हेल्थ प्रॉब्लम का नेचुरल सोल्यूशन चाहिए? मैं आपको ले चलता हूँ आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर, जहाँ मिलता है natural healing and lasting relief. ये है मोहिते माड़ा, नियर गणेश टाकीज, गांधीनगर और यहाँ है आरोग्यम एक्यूपॉइंट सेंटर. यहाँ pain relief, blood circulation improve, stress and fatigue कम करना, इम्यूनिटी बूस्ट, सब नेचुरल होता है. एक्यूप्रेशर यहाँ फायदेमंद है, जैसे नेक, बैक, नी पेन, वात कफा पित्त imbalance, paralysis, spondylosis, frozen shoulder, mental disorder, tingling और ट्रेमोर्स में ट्रीटमेंट करते हैं यहाँ एक्सपीरियंस स्पेशलिस्ट शार्दुल सासे, MD एक्यूनेचरोथेरेपिस्ट, जो एक्यूप्रेशर एंड बोन सेटिंग दोनों करते हैं. 15 अगस्त से 25 अगस्त तक मिल रहा है यहाँ 10% डिस्काउंट. अभी अपना पहला स्टेप लीजिए टुवर्ड्स हेल्थ.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बेळगाव जिल्ह्यातील निपाणी तालुक्यातील श्री क्षेत्र आप्पाची वाडी या ठिकाणी हलसिद्धनाथांची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. ही यात्रा 5 दिवस चालते. या यात्रेचं वैशिष्ट्य महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येत असतात. या यात्रेमध्ये भंडारा, खारीक मोठ्या प्रमाणात मुक्त उधळण केली जाते. त्याचबरोबर या तीर्थक्षेत्रास विशेष महत्त्व आहे. आप्पाची वाडी हे संत सद्गुरू बाळूमामा यांचे आजोळ असल्यामुळे या ठिकाणी बाळूमामांची समाधी घेण्यासाठी इच्छा होती, पण त्याचा कौल न लागल्याने पुढे ही समाधी आदमापूर या ठिकाणी झाली. आप्पाची वाडी या ठिकाणी वाडा मंदिर, समाधी मंदिर व खडक मंदिर अशी तीन मंदिरे आहेत. समाधी मंदिर या ठिकाणी समाधी आहे. वाडा मंदिर या ठिकाणी श्रींच्या मूर्ती असतात, त्याची वर्षभर पूजा केली जाते व खडक मंदिर या ठिकाणी या यात्रेनिमित्त श्रींच्या मूर्तींची पूजा केली जाते. याच ठिकाणी संपूर्ण जगाचा दप्तर भविष्य भाकणुकीद्वारे सांगितलं जातं, भविष्याचं कोडं उलगडलं जातं. या यात्रेनिमित्त नारळ, कापूर, साखर, भंडारा, प्रसाद, गोंगड्यांचे, खेळण्यांचे स्टॉल या ठिकाणी लावण्यात आले होते. या स्टॉलच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची उलाढाल या ठिकाणी झाली आहे. या यात्रेस देवस्थान समितीचं, ग्रामपंचायतीचं तसेच पोलीस प्रशासनाचे मोठे सहकार्य लाभले आहे. शिवसिद्ध न्यूजसाठी आप्पाची वाडीहून विकास कांबळे.
श्री हलसिद्धनाथ देवस्थानची शेकडो एकर जमीन आहे, जी जमीन समाजातल्या 12 बडोतेदार विविध जातीमध्ये ती विभागून दिलेली आहे आणि त्याप्रमाणे ती जमीन खाऊन प्रत्येकजण इथं आपली आपली सेवा करत असतो आणि या यात्रेमध्ये आपली आपली जबाबदारी सर्वजण अतिशय भक्तिभावाने आणि कर्तव्य तत्परतेने पार पडतात. श्री हलसिद्धनाथ इथला राजा आहे आणि आम्ही सगळे सेवेकरी आहोत. असा इथला हा एक सोहळा अतिशय नयनरम्य आणि स्वर्ग सोहळा म्हणून इकडं पाहिलं जात आहे. 5 दिवस भंडाऱ्याच्या उधळणीमध्ये आणि खारी खोबऱ्याच्या उधळणीमध्ये मोठी यात्रा इथं पार पडते. त्याचबरोबर इथलं विशेष म्हणजे जे श्री क्षेत्र बाळूमामा, जे बाळूमामा महाराज आहेत, ते बाळूमामांचं या मंदिरच्या पाठीमागच इथं त्यांचा आजोळ आहे. त्यांची आई या गावची, त्यांचा आजोळ आहे. ते ते जागा मागत होते समाधीसाठी, पण त्यांना तो कौल झाला नाही. त्यांनी मेतकी येथे समाधी घेतली. तर श्री बाळूमामांचे हे आजोळ असल्याने ते भक्तिभावाने त्यांच्याकडे जे भक्त जात होते त्यांना बाळूमामा नेहमी सांगायचे की तुमची काय समस्या असेल तर आप्पाचीवाडीमध्ये जाऊन तुम्ही हाल करू शकताय. असं हे हलसिद्धनाथांचं पवित्र स्थान अतिशय प्रसिद्ध आहे. धन्यवाद. नमस्कार. श्री हलसिद्धनाथांचा यात्रेचा सोहळा सुरू आहे. या यात्रेच्या सोहळ्यामध्ये येणाऱ्या भाविक भक्तांचं आप्पाचीवाडी देवस्थानच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हलसिद्धनाथांच्या यात्रेचा महिमा आणि यात्रेचा माहिती सांगण्या अगोदर श्री हलसिद्धनाथांच्या या पवित्र स्थानाबद्दल दोन शब्द बोलतो. 1700च्या सुरुवातीला श्री हलसिद्धनाथांची या स्थळी संजीवन समाधी झालेली आहे, जी समाधी या गावाच्या बाहेर घुमट मंदिर म्हणून आहे, त्या मंदिर इथं जीवन समाधी आहे. आता आपण जिथे उभा आहोत हे श्री हलसिद्धनाथ यात्रा मंदिर आहे आणि जिथं ते स्वामीजी आपले हलसिद्धनाथ आप्पा जे वास्तव्य करत होते ते वाडा मंदिर, ते वाडा मंदिर गावाच्या मध्यभागी आहे आणि त्या वाडा मंदिरच्या बाजूने आपलं गाव वसलेलं आहे. तर आपल्या देवाची यात्रा मला वाटतंय 300 वर्षापासून ही सुरू आहे आणि ती यात्रा पाडव्याला 2 दिवस आणि भोंबची यात्रा जी 5 दिवस भरते आणि जी प्रसिद्ध भाकणूक होते ती या 5 दिवसाच्या भोंब यात्रेमध्ये होते. तर यात्रेच्या कार्यकाळामध्ये यात्रेसाठी प्रचंड भाविक या स्थळी भेट देतात. हे अतिशय संजीवन समाधी आहे, अतिशय प्रसिद्ध असं स्थान आहे. भूमिपूजन दिवशी यात्रेला प्रारंभ होतोय. यात्रेचा पहिला दिवस असतोय. कुर्लीहून श्री हलसिद्धनाथाची पालखी आप्पाचीवाडी वाडा मंदिरमध्ये दाखल होते आणि वाडा मंदिरमधील श्री हलसिद्धनाथांची आप्पाचीवाडीची पालखी आणि कुर्लीची पालखी अश्व, सोहळा छत्र्या आणि उत्सव मूर्ती सर्व भाविक भक्तांच्या श्री हलसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं या गजरात, ढोल वादनाच्या गजरात, सर्व लवाजमासह दोन पालख्यांसह उत्सव मूर्ती वाडा मंदिर येथून श्री हलसिद्धनाथांच्या या खडक मंदिर येथे सोहळ्यासह दाखल होते. या मंदिराला प्रदक्षिणा होते आणि या प्रदक्षिणा झाल्यानंतर उत्सव मूर्ती या स्थळी स्थानापन्न होऊन यात्रेला प्रारंभ होतोय. या यात्रेचा प्रारंभ रायबागच्या मानकऱ्यांनी इथं कर बांधल्यानंतर यात्रेचा प्रारंभ होतोय. हा यात्रेचा पहिला दिवस असतोय. पहिल्या दिवशी संध्याकाळी ढोलवादन इथं होतंय आणि जागर होतोय. त्यानंतर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी यावेळी संध्याकाळी ढोलवादन आणि उत्सव मूर्तीसह अश्व, घोडे, पालखी या सर्वांसह या मंदिराला श्री हलसिद्धनाथाची प्रदक्षिणा होते आणि पुन्हा श्री हलसिद्धनाथ इथे स्थानापन्न होतात. तिसऱ्या दिवशी जे श्री हलसिद्धनाथाचे मुख्य भाकणूककार आहेत ते डोणे महाराज वाघापूरहून आप्पाचीवाडी येथे दाखल होतात. ते वर्षातून फक्त 5-3 दिवसच आपल्यामध्ये आप्पाचीवाडीमध्ये येतात. त्या व्यतिरिक्त ते आप्पाचीवाडीमध्ये प्रवेश करत नाहीत आणि त्यासनी इथून ढोल वादनासह सर्व मुख्य मानकऱ्यांच्या उपस्थितीत त्यांना निमंत्रित करून इथं हजर केलं जात आहे. आणि तिसऱ्या दिवशी चा सोहळा म्हणजे पूर्ण उत्सव मूर्तीसह या मंदिराला पुन्हा प्रदक्षिणा होते आणि पहाटे 3 ते 4च्या दरम्यान उत्तर रात्री त्यांची भाकणूक होते. ही भाकणूक अतिशय प्रसिद्ध आहे. 12 वर्षाचं पुढचं इथं भाकीत सांगितलं जात आहे आणि इथून सगळी भाकीत या देवानं केलेली सगळी खरे आलेत. त्यामुळे श्रद्धा इथं खूप वाढत चालले. या वर्षीचं नवीन भाकणुकीतलं वाक्य आहे की भारत हिंदू राष्ट्र होईल आणि भगवा झेंडा राज्य करल. या वर्षीची नवीन वाणी आहे. ती 12 वर्षामध्ये खरं होते. ती आजपर्यंतची आख्यायिका आहे. अनेक आख्यायिका ज्या कथन केल्यात त्या सगळ्या खऱ्या आल्यात. ती भाकणूक ती सविस्तर वर्तमानपत्रामध्ये येते, आपण ती वाचू शकता. तर तिसऱ्या दिवशीचा हा असा सोहळा होतोय. चौथ्या दिवशीचा यात्रेचा मुख्य दिवस असतोय. त्यावेळी दिवशी सर्व भाविक भक्त श्री हलसिद्धनाथाला नैवेद्य घेऊन इथं दाखल होतात आणि इथं श्री हलसिद्धनाथाला नैवेद्याचा कार्यक्रम होतोय. नैवेद्यानंतर संध्याकाळी गजवादन, या सगळ्या विविध लोक वाद्य जी वाजवतात ती लोक इथं आपली सेवा देतात आणि संध्याकाळी पुन्हा उत्सव मूर्तीची मिरवणूक होते आणि त्या दिवशीची मुख्य भाकणूक उत्तर रात्री वाघापुरे महाराज करतात. आणि यात्रेच्या पाचव्या दिवशी, तिसऱ्या दिवशी यात्रेच्या अजून एक आपण राहिलं, श्री आशीर्वादांचे जे मुख्य मानकरी आहेत ते निपाणकर सरकार, त्यांचा तिसऱ्या दिवशी इथं मान असतोय. ते गादीवर त्यांना कमते लोक आहेत ते त्यांना या गादीवर स्थानापन्न करतात. चौथ्या पाचव्या दिवशीचे तिसरी भाकणूक जी आहे ती भाकणूक घुमट मंदिर जे समाधी मंदिर आहे तिथं 9:30 ते 11 या वेळेत होते. त्यानंतर सायंकाळी 4 वाजता यात्रेची सांगता कार्यक्रम होतोय. त्यामध्ये यात्रेच्या सर्व लवाजमासह ढोल, छत्र्या, अश्व या सर्व लवाजमासह श्री हलसिद्धनाथांची या मंदिराला पुन्हा प्रदक्षिणा होऊन सर्वजण जे वाडा मंदिर येथे पालखी जाते, तिथून यात्रा सांगता होते आणि कुर्लीची पालखी कुर्लीला मार्गस्थ होते आणि यात्रेची सांगता होते. या मंदिरमध्ये जी लोक आपलं पीक चांगलं पिकवतात ते चांगलं पीक इथं आणून देवाचा जो मध्ये खांब आहे मंदिरमध्ये, त्या खांबाला आपलं ऊस आपलं काय असेल ते पीक इथं आणून बांधलं जात आहे. हे अतिशय पवित्र असं स्थान आहे आणि इथं जी वाणी होते ती जगाचं भविष्य इथं खरं येत चाललंय. त्यामुळं भाविक भक्तांचा लोंढा इकडं प्रचंड आहे. या वर्षीची यात्रा अतिशय प्रचंड, 20-25 लाख भाविक. आज पत्रा चौथा दिवस आहे झाला काल, आज पाचवा दिवस आहे, तर आज पण येऊन गेलेले आहेत. इथं प्रशासन व्यवस्था अतिशय चांगली पार पडले. ग्रामपंचायतच्या वतीनं, सर्वांच्या वतीनं, इथं सेवेकरींच्या वतीने चांगली इथं सोय झालेली आहे आणि अतिशय भक्तिभावात हा सोहळा सुरू आहे. आजचा पाचवा दिवस आहे. हे ना जे जे भाविक आलेत त्यांनी खरोखर अतिशय चांगलेपणे शिस्तबद्धपणे इथं दर्शन घेऊन गेलेत. अजूनही आज संध्याकाळचा मोठा सोहळा आहे. सर्वांनी शिस्तबद्धपणे दर्शन घेऊन सहकार्य करावं आणि इथे येऊन गेलेल्या सर्व भक्तांचं पुन्हा एकदा मनस्व स्वागत करून मी थांबतो. धन्यवाद.